पुढे पुढील बातमीकडे. उद्धव ठाकरे यांच्या कोथरूडमधील सभेला काँग्रेसनं विरोध केलाय. पुणे काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद हा समोर आलाय. मविआतला विसंवाद त्यामुळं उफाळून समोर आलेला आहे. महाविकास आघाडीचे पुण्यातील उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारासाठी ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांची कोथरूडमध्ये सभा घेण्यावरून काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद झाल्यानं महाविकास आघाडीत विसंवाद पुन्हा समोर आलाय. ठाकरेंची सभा कोथरूडमध्ये घेतल्यास आगामी विधानसभा आणि महापालिका निवडणूक ठाकरे गटाकडून जागांची मागणी होण्याची शक्यता असल्यानं ठाकरे यांची कोथरूडमध्ये सभा घेऊ नये अशी भूमिका काँग्रेसमधील काही पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. बैठकीमध्ये त्यांनी ही भूमिका घेतली आहे. त्यामुळे आघाडीत बिघाडीत झाल्याचं चित्र निर्माण झालंय. एकीकडे तीन मे रोजी राहुल गांधी यांची पुण्यामध्ये सभा होतीये, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांची सभा पुण्यामध्ये होऊ नये यासाठी काँग्रेस प्रयत्नशील आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, मविआतील विसंवाद समोर आलेला आहे. उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांची पुण्यात सभा होऊ नये यासाठी काँग्रेस प्रयत्नशील आहे का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय.
नक्कीच जगदीश, पुणे लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्यासाठी महाविकास आघाडीच्या बड्या नेत्यांच्या पुण्यात सभा व्हाव्यात यासाठी महाविकास आघाडीचे प्रयत्न सुरू आहेत. परंतु उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची सभा कोथरूड भागात व्हावी असं काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मागणी होती, परंतु काही काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांनी या मागणीला विरोध केलेला आहे. काल रात्री काँग्रेस भवन येथे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली आणि त्या ठिकाणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी हा उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांची पुण्यात कोथरूड परिसरात जी सभा होणार होती किंवा सभा घ्यायची असे नियोजन चाललं होतं त्याला काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांनी विरोध केलेला आहे. त्याचं कारण असं की आपल्याला यापूर्वी देखील माहित आहे की उबाठा गटाने पुण्यात अगोदर कसब्याचा शब्द द्या आणि नंतरच आम्ही प्रचार करू अशी एक भूमिका घेतली होती.
हो,
म्हणजेच कसबा विधानसभा मतदारसंघ आम्हाला सोडणार का असं विचारलं होतं आणि त्यानंतर आता जर उद्धव ठाकरेंची किंवा आदित्य ठाकरेंची कोथरूड परिसरात सभा झाली तर त्या ठिकाणी आगामी विधानसभा निवडणुकात कोथरूडची जागा शिव शिवसेना उबाठा मागू शकते किंवा त्याचा परिणाम महापालिकेच्या निवडणुकीच्या जागावर पण होऊ शकतो. त्यामुळे काँग्रेसच्याच काही कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांची कोथरूड कोथरूडमध्ये सभा होऊ नये किंवा सभेला विरोध करत असल्याचं एकंदरीत चित्र पाहायला मिळते आणि त्यामुळे एक या महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याचं एक चित्र दिसून येते पुण्यामध्ये.
मात्र अजिंक्य, जर उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांची पुण्यात सभा होणार असेल तर त्याचा काँग्रेसला फायदा होऊ शकतो. मात्र महानगरपालिका किंवा विधानसभेसाठी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून कोणतीही मागणी होऊ नये जागेसाठी, त्यासाठी काँग्रेसचा प्रयत्न आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांची सभा होणार नसेल तर त्याचा काँग्रेसला तोटा होऊ शकतो.
नक्कीच लोकसभा निवडणुकीसाठी जर उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांची सभा पुण्यात झाली तर त्याचा महाविकास आघाडीला आणि परिणामी रवींद्र धंगेकर जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना फायदा होऊ शकतो.
हो
रवींद्र धंगेकर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या सभेसाठी आग्रही आहेत, परंतु जे खालच्या लेवलला काम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांना भीती आहे की जर कोथरूडची विधानसभेची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने मागितली किंवा महापालिकेत काही जागा जर त्यांनी मागितल्या तर काँग्रेसच्याच काही कार्यकर्त्यांचा त्यामध्ये पत्ता कट होऊ शकतो आणि त्यांची उमेदवारी धोक्यात येऊ शकते. त्यामुळे कार्यकर्त्यांना भीती वाटते की जर ही सभा झाली आणि उद्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने या जागा मागितल्या किंवा वाढीव जागा मागितल्या, जसं सांगलीचं झालं तसं काही झालं तर आमच्या आमच्याच उमेदवारीला कुठेतरी कात्री लागू शकते.
जी
त्यामुळे हा वाद सुरू आहे.
जी अजिंक्य, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.